नमस्कार मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांसंदर्भामध्ये या ठिकाणी महत्त्वाचा असा GR आज दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी प्रकाशित झालेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाकडून हा GR प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRचे टायटल आहे इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी तसेच नोंदणीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी किंवा नूतनीकरण फी निशुल्क करणे बाबत. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आता इमारत व बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना या ठिकाणी जी नोंदणी मंडळाकडे करावी लागत होती, तसेच नूतनीकरण सुद्धा नोंदणी केलेल्या कर्मचाऱ्यांना काही कालावधीनंतर करावं लागत होतं, त्याबाबत जी फी भरावी लागत होती ती या ठिकाणी या GRच्या माध्यमातून शासनाकडून आता निशुल्क करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी या GR मध्ये सविस्तर माहिती आता खाली आपण पाहूयात. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवा शर्तीचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम 1996 लागू केला आहे. त्यास अनुसरून इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम 1996च्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार नियम 2007 तयार करण्यात आले आहेत. सदर अधिनियमाच्या कलम 98 अन्वये राज्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना ही करण्यात आलेली आहे. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांकरिता 29 विविध कल्याणकारी योजना या राबविल्या जातात. सदर योजनाची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य या प्रकारात वर्गवारी करण्यात आलेली आहे. सन 2020 पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क 25 रुपये इतके निर्धारित करण्यात आले होते. तदनंतर शासनाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील पत्रान्वये बांधकाम कामगाराची नोंदणी नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम ही 1 रुपया करण्यात आलेली होती. म्हणजे आधी 25 रुपये होते, त्यानंतर शासनाने 1 रुपया इतकी फी नोंदणी किंवा नूतनीकरण करण्याकरिता या ठिकाणी ठरविलेली होती. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक 6 मार्च 2025 रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे.
त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगाराची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव मंडळाने संदर्भित क्रमांक 3 येथील पत्रान्वये शासनास मान्यतेस्तव सादर केला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगाराची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास या ठिकाणी मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या ठिकाणी शासनाकडून आता मान्यता देण्यात आलेली आहे. आधी असलेले 25 रुपये शुल्क शासनाकडून 1 रुपया करण्यात आलेले होते आणि आता या ठिकाणी 1 रुपया असलेले शुल्क सुद्धा शासनाकडून या ठिकाणी निशुल्क करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.